हातकणंगले तालुक्यातील कुंभोज येथील दयासागर चॅरिटेबल ट्रस्ट व अर्पण रक्तकेंद्र, रक्तविघटन प्रयोगशाळा, अफेरेसिस केंद्र कोल्हापूर यांच्या संयुक्त विद्यमानं प्राथमिक आरोग्य पथक येथे रविवारी रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये 90 रक्तदात्यांनी रक्तदान केलं. यावेळी महाविकास आघाडीचे गटनेते किरण माळी यांच्या हस्ते या शिबिराचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी अर्पण रक्तकेंद्र, रक्तविघटन प्रयोगशाळा व अफेरेसिस केंद्र कोल्हापूर यांनी रक्तसंकलन केलं. दयासागर चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या वतीनं सामाजिक भान जपत कोल्हापूर जिल्ह्यात जाणवत असलेल्या रक्ताच्या तुटवड्यामुळं रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी दयासागर चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष अमोल महापुरे, उपाध्यक्ष धनाजी मोहिते, सचिव मोनिका घाटगे, खजिनदार नितीन घाटगे, रोहिणी मोहिते, रेश्मा वायदंडे, आयुब शेख, दावीद घाटगे, सदानंद महापुरे, रावसाहेब मोहिते, सुदर्शन चौगुले, धनाजी तिवडे, आप्पासो पाटील, राजाराम तिवडे, धनाजी कोळी आदी उपस्थित होते. यावेळी स्वागत व प्रास्ताविक अमोल महापुरे यांनी केलं, तर आभार सदानंद महापुरे यांनी मानले. कुंभोज प्रतिनिधी, मराठी S News.